तुम्ही माझ्याशी खोटं बोलून लग्न का केलं हो?
आणि मी काय बोललो तुला खोटं?
हेच की तुला शॉपिंगला नेईल, तुझ्या संग बाहेर फिरायला जाईल, तुला महाराणी सारखं ठेवील.
मला काय माहित होतं माझं लगीन तुझ्या संगच होईल ती.
बिस्किट खातोय.
हा, तू खाणार?
बिस्किट? बिस्किट तर कुत्र खात.
नाही नाही, कुत्री पण खाती.
जावाई, तुम्ही आता काय करा, दोन चार दिवस तुमच्या घरी जा आता तुम्ही.
का हो, काय झालंय?
आता आमच्या इथं लग्न आहे दोन चार दिवसांनी. आता जर आमचे पाहुणे रवळे आले तर त्यांना सांगितलेलं आहे आमच्या जावयाला तिकडं बाहेरच्या देशात नोकरी म्हणून, आणि तुम्ही जर इथं दिसले तर ते पाहुणे रावळे आम्हाला काय म्हणते?
अहो पण मामी, असं खोटं नाही बोलावं, जे खरं आहे ते सांगावं.
सांगू काय मग खरं की इथं सासरवाडी तुकडे मुडीत पडलात म्हणून इथंच?
नाही नाही, नका सांगू. काही गोष्टी खोटं बोलण्यासाठी चांगलेच असतात.
बायको.
काय हो?
माझ्या पाकिटातले पैसे तू काढलीस काय?
हो.
अगं पाहिजे होते तर मागून घ्यायचेस ना.
सगळ्यात जर मी मागून घ्यायला लागले तर मी इंडिपेंडंट कधी होणार?
अरे सपना.
हा ना.
कुठं निघालीस?
तुला तर माहिती आहे माझी तब्येत किती खराब झाली आहे.
होय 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 होय.
सोनोग्राफी केली बघ, त्याच्यात पण काही नाही आलं. एक्सरे काढले, त्याच्यात बी काही आलं नाही बघ.
अरे बापरे, मग?
आता तेच म्हणलं, आता काहीतरी विचारा डॉक्टरला जाऊन.
मग आता एकच टेस्ट आहे, तेवढी करून बघ, सगळंच क्लिअर होतंय बघ.
कोणतरी?
सरकारी दवाखान्यात जा आणि त्यांना म्हणा माझं पोस्टमार्टम करा, सगळंच उघडून बघते काय फॉल्ट आहे काय नाही ते, पुन्हा फिट करून घ्यायचं.
पागल आहेस का रे तू?
काय झालं?
मेल्यावर पोस्टमॉर्टम करतात, जिवंत आहे मी अजून.
नाही, लय टेस्ट केल्यास काहीच फरक पडत नाही म्हणून.
चल निघ तिकडे, तोंड काळा कर तुझा. पोस्टमॉर्टम कर म्हण माझं.
अगं सतराशे साठ तपासण्या केल्यास म्हणून विचारलं. ते पीएमबी केलं म्हणजे सगळे डिटेल लिहिते त्याच्यात, माहिती आहे का तुला?
काय झालं हो जावाई, तसं कम बसला?
काही नाही, लोक मला नाव ठेवायला येत आहे की तू लय हलकट आहेस म्हणून. सांगा बरं मामी, मी हलकट आहे का?
जावाई, टेन्शन घेऊ नका. लोकांचं नसतं काय मनावर धरावं लागत. लोकांचं काय ऐकायचंय? आम्हाला माहिती आहे तुम्ही कसे आहेत ती.
नाही, पण मला जरा वाईट वाटतं, बाकी काही नाही.
हलकट नाही तर कशी येतं हे, लय महा हलकट येतं. आम्हाला नाही काय माहिती हे कशी येते. लोक म्हणते ती काय चुकी नाही.
माफ करा सासूबाई, मी तुम्हाला चाडगी म्हटले. अगं सुनबाई, मी हायच थोडी चाडगी. तुझ्याबद्दलच्या चाड्या मी सगळ्या गल्लीला सांगत बसते.
अगं झाड पटपट, नऊ नऊ वाजीस तर झोपायलीस आणि दुपारी झाडू मारतीस का? स्वयंपाक करायचा राहिला अजून.
तुमच्यासाठी मी माझं घरदार, मायबाप, नातेवाईक सोडून आले, त्याची किंमत नाही का तुम्हाला?
अग, तुम्हाला आमची किंमत दिसत नाही नवऱ्याची. एक अनोळखी बाईला घरात आणून ठेवणे, तिला खाऊ पिऊ घालणे, पन्नास किलोची ऐंशी किलो करणे, घरातली संपत्ती, कागदपत्र, घरामध्ये भांडणं लावून घेणे, बहीण बहिणीमध्ये भाऊ भावापासून तोडून टाकणे, घराचं सत्यानाश करणे, एवढे सगळे कार्यक्रम तुझ्या हातात आहेत आणि तुला आमची किंमत आहे का? बारा वाजता उठून जर तू खराटा फिरवायलीस, नाश्ता आणि जेवण माझ्या मायबापानं कधी करावं? आली घरदार सोडून मरणाचं घेतीस की घे पाड्या खाणं माकडावणी वाळलं लाकडावणी. गपगपा दहा बारा इडल्या वाढायली सकाळपासून बघायला यायचं.
प्रीतू, किती चपात्या खाणार आहेत?
हम्म, एक काम कर, चार चपात्या बनव.
म्हणजे आता माझ्या हातच्या चार चपात्या तुम्हाला जातील का?
हा, ते पण आहे. मग एक काम कर, तीन चपात्या बनव.
तीन चपात्या? बघा बरं का, तुम्ही आताच संध्याकाळी चहा आणि खारी खाल्ली.
हा, दोन चपात्या बनव मग.
दोन चपात्या ना? जर तुम्ही खाल्लं नाही ना, तोंडात कोंबेला मी, बघून घ्या मग.
बरं बरं, एक काम कर, मग एकच चपाती बनव.
एक? आता एक चपातीसाठी मी पीठ मळत बसू का?
ये भगवान, क्या जुल्म है.
गपचूप खिचडी बनवते आणि खिचडी खा.
ह्या माणसानंच माझं डोकं खराब करून टाकले. यांच्याशी लग्न होण्याऐवजी माझं एखाद्या जरी राक्षसासोबत लग्न झालं असतं तरी त्याने इतका त्रास दिला नसता तेवढे ह्या माणसानं दिलाय.
अगं, पण रक्तातल्या नात्यांमध्ये लग्न होत नसतात ग.